राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती एकशे चौतीस उल्हासनगरात अभूतपूर्व उत्साहात साजरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक संघटना राजकीय पक्ष संस्था संघटनांनी विविध उपक्रमाचे आयोजन केले प्रमुख रस्ते चौकात लावलेल्या शेकडो झेंड्यामुळे वातावरण निळेमय झाले सायंकाळी डॉक्टर आंबेडकर नगर चोपडा कोट गोल मैदान महानगरपालिका पर्यंत मिरवणुकीत उत्साहात काढण्यात आली ठिकठिकाणी आकर्षक रोषणाईने व्यासपीठ सजवण्यात आले मध्यरात्री रस्त्यावर येईल डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी आरपीआयचे जिल्हाध्यक्ष नाना बागुल व आरपीआयचे युवा नेते संदीप भाऊ गायकवाड यांच्यासह सर्व पक्षीय पदाधिकारी व भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते जागोजागी कमानी स्वागत फलक विद्युत रोषणाई पताका आणि झेंडे लावण्यात आल्याने व भीमगीताच्या सुरांनी वातावरण भरावलेले होते चोपडा कोट कॅम्प तीन भागात जयंतीचा वेगळाच उत्साह असतो संपूर्ण परिसर निळ्या झेंड्यांनी व प्रमुख रस्ते चौकात लावलेल्या शेकडो झेंड्यामुळे वातावरण निळेमय झाले आकर्षक रोषणाईने सजवण्यात आला होता सायंकाळी उल्हासनगर शहरातील मुख्य मिरवणुकीस बुद्ध विहार येथून सायंकाळी प्रारंभ झाला यावेळी लोकप्रतिनिधी व विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते विविध संकल्पनांवर आधारलेले चित्ररथ जयबीनचा उल्लेख असणारे टी शर्ट रिबिन्स व टोपे परिधान केलेले कार्यकर्ते मिरवणुकीत के सहभागी झाले प्रतिनिधी कृष्ण महाले सीएनआय यांचा एकशे संपूर्ण शहरामध्ये अतिशय उत्साही आणि आनंदी वातावरणामध्ये संपन्न होतोय या ठिकाणी सुद्धा डॉक्टर आंबेडकर नगर चोप्रा उल्हासनगर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीनं प्रत्येक वर्षी हा जयंती महोत्सव आम्ही साजरा करतो याही वर्षी अतिशय आनंदी आणि उत्साही वातावरणामध्ये जयंती उत्सव संपन्न होतोय शहरातल्या सर्व नागरिकांना जयंतीच्या निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो धन्यवाद जय भीम जय जै महाराज आंबेडकर यांचे एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त मोठ्या थाटामाटात उल्हासनगर शहरात महाराष्ट्रात संपूर्ण भारतात व आंतरराष्ट्रीय हो। जयंती साजरी होत आहे बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त सर्व उल्हासनगरवासियांना माझ्यातर्फे गायकवाड कुटुंबातर्फे ऑटो रिक्षा युनियनतर्फे तसंच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उल्हासनगर गट यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा जय भीम जय भरपूर सर्वांना मानाचा प्रेम जय भीम तथागत महामानव हो। भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना सर्व देशवासियांना खूप खूप शुभेच्छा ही जयंती म्हणजे एक उत्साह घेऊन समाजामध्ये येते समाजाला नवीन दिशा नवीन प्रेरणा देणारा आज उत्सव आहे शांततेत आणि सर्वांनी एकजुटीने आज उत्सव साजरा करावा ही सर्वांना माझी विनंती आहे बाबासाहेबांच्या जयंती फार फार पुन्हा एकदा शुभेच्छा देतो